आज रत्नागिरी नगर परिषदेच्या रस्त्यांच्या डांबर घोटाळ्यासंदर्भातली माझी पत्रकार परिषद आहे. माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत आम्ही रत्नागिरी नगर परिषदेतून जी काही माहिती मिळवली ती या ठिकाणी आहे. त्याच्यातून असं निष्पन्न झालेलं आहे, रस्ते का खराब झाले. माझ्या ह्या पदयात्रेमध्ये मी त्याचं संशोधन करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ एकशे चौदा कोटी रुपयाची कामं ही एका R D Samant and company यांनीच केलेली आहे आणि त्याच्यामध्ये चव्वेचाळीस कोटी रुपयाचा डांबराचा घोटाळा झालेला आहे असा आमचा आरोप आहे. कारण माहितीच्या अधिकारामध्ये ह्या डांबराची चलनं आजही प्राप्त झालेली नाहीत आणि ही जी कंपनी आहे त्याच्यामध्ये रवींद्र सावंत, स्वरूपाताई सावंत, उदय सामंत, जयश्रीताई सामंत हे शेअरहोल्डर त्यांचे आहेत, बॅलन्स शीटमध्ये आहे आणि त्यामुळे याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. Conflict of interest, office of profit हे इथं लागू होतं. उदय सामंत हे राज्य शासनाचे मंत्री आहेत, तेव्हा दबाव आणून या ठिकाणी हा सगळा भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यामुळे दर्जाहीन रस्ते झालेले आहेत. त्याचबरोबर या